मकर राशी घटस्थापनेचा महायोग, आयुष्यात सुखाचा महाप्रलय, अश्रू अनावर होणार. नमस्कार मित्रांनो, मकर राशी घटस्थापनेचा महायोग, आयुष्यात सुखाचा महाप्रलय, अश्रू अनावर होणार. मित्रांनो, मकर राशीच्या लोकांनो, लक्षात घ्या, या घटस्थापनेला ब्रह्मांडाने तुमच्यासाठी खास योग तयार केला आहे. अनेक वर्षाच्या संघर्षानंतर जीवनाच्या सुखाची तुम्ही वाट पाहत होता, ते आता प्रचंड प्रमाणात तुमच्यावर कोसळणार आहे. होय, हा योग केवळ छोट्या आनंदासाठी नाही, हा आहे सुखाचा महाप्रलय, आयुष्यात मोठा टर्निंग पॉईंट. आता तुमची वेळ आली आहे. मकर राशीच्या लोकांनो, तुमच्या आयुष्यात इतके दिवस ज्या गोष्टींसाठी संघर्ष केला ते आता प्रत्यक्ष घडायला सुरुवात होणार आहे. तुमच्या मनात अनेक गोष्टी असतील, पण परिस्थिती, लोकांचे मत किंवा अधिक अडथळे यामुळे त्या संधी थांबून राहिल्या असतील. पण या घटस्थापनेच्या योगामुळे तुम्हाला नवीन संधी नवीन मार्गाने मिळणार आहेत. जुने अडथळे हटून नवे दरवाजे उघडतील. व्यवसाय, करिअर किंवा नवे उपक्रम सुरू करण्यासाठी आता योग्य वेळ आहे. तुमच्या कामाची दखल घेतली जाईल आणि तुम्हाला अपेक्षेपेक्षा अधिक मदत मिळेल. हे फक्त बदल नाही, तर तुमच्या आयुष्यातील नवीन अध्याय सुरू होण्याचा संकेत आहे. आनंद अश्रूंनी डोळे भरून येणार, मनातील साठलेले ओझे दूर होणार. तुमच्या आयुष्यात अनेक वेळा अशा परिस्थिती आल्या असतील जिथे तुम्हाला कोण समजून घेत नाही किंवा चुकीचे स्वप्न पाहिले त्याकडे कोणी लक्ष देत नाही. त्या सर्व क्षणांचे दुःख, निराशा आणि संघर्ष आता हलके होणार आहे. तुम्हाला अनेक वर्षापासून ज्या समाधानाची, स्थैर्याची आणि आनंदाची गरज होती तो क्षण जवळ येतोय. कुटुंब, मित्र किंवा जीवनसाथी यांच्या प्रेमाने मन भरून येईल. डोळ्यात आनंद अश्रू येतील, पण हे अश्रू दुःखाचे नाहीत, तर तुमच्या यशाचे आणि मुक्तीचे असतील. हे अश्रू म्हणजे अंतर्मनातील गाठ सुटल्याचा, स्वतःला स्वीकारण्याचा आणि जीवनावर विश्वास ठेवण्याचा क्षण आहे. घरात आणि नात्यांमध्ये उजेड, प्रेम आणि विश्वासाची नवीन सुरुवात. तुमच्या घरात आत्तापर्यंतचे मतभेद, गैरसमज किंवा तणाव हळूहळू दूर होईल, ते दूर होण्याची शक्यता आहे. घटस्थापनेच्या दिवशी तुम्ही एक पाऊल पुढे टाकलत की प्रेम आणि संवर्धन परत घरात येईल. जुने तणाव मिटून परस्पर संबंध वाढेल, नातेसंबंध अधिक मजबूत होतील, नवीन अटी तयार होण्याची शक्यता आहे. ज्या व्यक्तींनी तुमच्याशी कटुता ठेवली होती त्यांच्या मनात बदल होण्याची चिन्हे आहेत. तुमच्या सकारात्मकतेमुळे घरात एक उजेड वातावरण तयार होईल, जे तुमच्या मानसिक शांतीला मदत करेल. करिअर आणि आर्थिक समृद्धी, संधींचा लाभ घेण्याची वेळ ही फक्त भावनिक नाही, तर आर्थिक आणि व्यावसायिक दृष्टीनेही अत्यंत महत्त्वाची आहे. तुमच्याकडे आधीपासूनच असलेल्या कौशल्याचा उपयोग करून तुम्ही मोठ्या संधी मिळवाल. व्यवसाय सुरू करण्यासाठी किंवा विस्तार करण्यासाठी अनुकूल परिस्थिती निर्माण होईल. नवे प्रकल्प, भागीदारी किंवा गुंतवणुकीच्या संधी मिळतील.
तुम्हाला योग्य मार्गदर्शन किंवा सहकारी भेटतील जे तुम्हाला पुढे नेतील. आर्थिक स्थिरता आणि नफा मिळण्याची दाट शक्यता आहे, पण संयम आणि धैर्य आवश्यक आहे. हे फक्त आर्थिक लाभ नाही, तर आत्मविश्वास आणि तुमच्या प्रयत्नांचे फळ मिळण्याचा काळ आहे. मानसिक आणि आध्यात्मिक समाधान, आतून शांत आणि स्थिर होण्याचा काळ. बाह्य एकच असून समाधान मिळणे आवश्यक असतं.
या योगामुळे तुमच्या मनाची गाठ सुटेल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्हाला जीवनाचा नवा अर्थ जाणवेल. ध्यान, प्रार्थना आणि सकारात्मक विचारांचा परिणाम वाढेल. जुने भाव आणि असुरक्षितता तुम्हाला स्वतःच्या क्षमतेवर विश्वास निर्माण होईल. आध्यात्मिकतेकडे जपणारी विचार आणि नवे दृष्टिकोन मनाला आधार देतील. तुमचं मन जास्त स्थिर होईल आणि तुम्ही अडचणींवर मात करण्यासाठी तयार राहाल. ब्रह्मांडाचा संकेत याकडे दुर्लक्ष करू नका. ही वेळ नशीब तुमच्या दारात आणून उभी राहील, पण फक्त संधी येणे पुरेसे नाही, त्या संधी ओळखून त्यावर कृती करणे आवश्यक आहे. घटस्थापनेच्या दिवशी सकारात्मक संकल्प करा. हे तुमच्या जीवनाला दिशा देतील. ब्रह्मांडाने पाठवलेल्या संकेतांकडे लक्ष द्या, ते तुमच्या भविष्याचा मार्ग बदलू शकतात. जे शक्य नाही असं वाटत त्यावर प्रयत्न करा. ग्रहस्थिती तुमच्या बाजूने आहे. ही वेळ पुन्हा येणार नाही. मन मोकळं करून, विश्वास ठेवून आणि सकारात्मक पावलं उचलून या योगाचा लाभ घेणे अत्यंत आवश्यक आहे. शेवटचा संदेश, ही वेळ आहे, मागे पाहू नका. मकर राशीच्या मित्रांनो, ब्रह्मांडांनी तुमच्या आयुष्यासाठी जणू नवा दरवाजा उघडून ठेवला आहे. ही संधी सहज मिळणारी नाही. अनेक वेळा आपण नशीब, वेळ किंवा परिस्थितीवर दोष देत थांबतो, पण आजही सगळ्या अडथळ्यांना बाजूला सारून पुढे जाण्याची वेळ आली आहे. धैर्य ठेवा, तुमच्या आतली शक्ती तुम्हाला नव्या यशाकडे नेईल. विश्वास ठेवा, ब्रह्मांड तुमच्या प्रयत्नांना साथ देत आहे. जे घडत आहे त्यामागे काहीतरी मोठा हेतू आहे. कृती करा, फक्त विचार करून थांबू नका. सकारात्मक पावलं उचला. छोट्या संकल्पनापासून सुरुवात करा आणि त्यावर सातत्य ठेवा. मन मोकळा ठेवा. जुन्या दुखण्यांना, भिंतींना आणि निराशेला निरोप द्या. तुम्हाला जे हवं आहे ते मिळवण्याची ताकद तुमच्यात आहे. कृतज्ञ राहा. जीवनात मिळणाऱ्या प्रत्येक संधीसाठी आणि मदतीसाठी आभार मानल्यास सकारात्मक ऊर्जा अजून वाढते. तुमच्या डोळ्यात येणारे आनंदाश्रू हे तुमच्या आयुष्यातील नव्या सुरुवातीचे चिन्ह आहे. त्यांना थांबवू नका. त्या अश्रूंमध्ये तुमच्या यशाचा आणि आत्मविश्वासाचा प्रकाश दडलेला आहे. ही वेळ पुन्हा येणार नाही. आजचा संकल्प उद्याच्या भविष्याला आधार देणार आहे. त्यामुळे मनाने तयार व्हा, सकारात्मकतेने पुढे जा आणि ब्रह्मांडाने दिलेल्या संधींचा सर्वोत्तम उपयोग करा. तुमचं भाग्य, तुमची मेहनत आणि ब्रह्मांडाचे आशीर्वाद यांचा सुंदर संगम आता घडत आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. जरा तब्येत ठीक नसल्यामुळे आवाज असा येत आहे, त्याबद्दल क्षमस्व असावे.